मित्रांनो, जाधव मोटर्स यांच्याकडून आपल्याला गाड्यांचा स्टॉक आलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चारशे सात आपल्याला लोकल कस्टमरचे असणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू पहा. यूट्यूबवरती आपला नवीन व्हिजिट केला, यूट्यूबला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. रोज सकाळी आठ वाजता न चुकता आपल्या यूट्यूबवरती एक व्हिडिओ अपलोड करत असतो. टाटा चारशे सात गाडी आहे, दोन हजार पंधरा मॉडेल आहे. गाडीचे पेपर्स क्लिअर आहेत. सहा लाख पन्नास हजार रुपये गाडीची प्राईस सांगितलेली आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे टाटा चारशे सात. जाधव मोटर्स यांच्यावरून आपल्याला I twenty गाडी आहे, अस्टा वन पॉईंट फोर डिझेलवरती गाडी आहे. मॉडेल दोन पाच दोन हजार पंधराचा आहे. गाडी बटन स्टार्टमध्ये आहे. ओनर गाडीचा थर्ड आहे. अँड्रॉइड स्क्रीन गाडीला आहे. बॅक कॅमेरा आहे. एअरबॅग गाडीला दोन आहेत. A C, power steering, power window चार आहे. सेंट्रल लॉक सिस्टम आहे. मेकॅनिकल मॅगव्हील्स गाडीला आहेत. लेदर सीट कुशन्स आहेत. गाडीची सिंगल की अवेलेबल आहे. एकोणसत्तर हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. चार लाख पंचवीस हजार रुपये गाडीची प्राईस सांगलेली आहे. गाडी बघायला भेटणार आहे आपल्याला आजरा पोर्नोली येथे. नंबर व्हिडिओमध्ये दिलेला आहे डिस्प्लेवरती सरांचा. जाधव मोटर्स यांच्याकडून आपल्याला swift व्ही एक्स आहे. सहा पाच दोन हजार सातचं मॉडेल, सहा सहा दोन हजार सत्तावीसपर्यंत गाडीचे पेपर्स क्लिअर आहेत. गाडीचे पासिंग ओके आहे. ओनर गाडीचा पाचवा आहे. किलोमीटर झालेलं आहे बहात्तर हजार दोनशे किलोमीटर. ए सी गाडीला पॉवर स्टेअरिंग, पॉवर विंडो चार आहेत. गाडीची प्राईस सांगलेली आहे नव्याण्णव हजार रुपये. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. गाडी बघायला भेटणार जाधव मोटर्स आजरा पोर्नोली येथे गाडी बघायला भेटणार आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे सरांचा. सत्त्याण्णव पासष्ट त्र्याण्णव पंचावन्न एकाहत्तर नंबर आहे. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सरांना कॉल करा, तुम्हाला डिस्काउंट भेटून जाणार आहे. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला अजून कोणती गाडी हवी असेल तर आपल्याला कमेंटमध्ये कळवा. कमेंटनुसार आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. नेक्स्ट आपल्याला जाधव मोटर्स यांच्यावरून आपल्याला रेनॉल्टवाल्यांची डस्टर आर एक्स झेडमध्ये डिझेलवरती. गाडीचं मॉडेल आहे बारा तीन दोन हजार तेराचं मॉडेल आहे, फोर्थ ओनरमध्ये. गाडीला अँड्रॉइड स्क्रीन आहे, बॅक कॅमेरा आहे. गाडीचा इन्शुरन्स व्हॅलिड आहे, पी you see valid आहे. ए सी गाडीला चिल्ड आहे. टायर गाडीला चारही नवीन आहेत. गाडीला पॉवर स्टेरिंग, पॉवर विंडो चार आहेत. सेंट्रल लॉक सिस्टम आहे. दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये गाडीची प्राईस सांगितलेली आहे. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये, रनिंग झालेलं आहे एक लाख सत्त्याऐंशी हजार किलोमीटर. लोकेशन असणार आहे जाधव मोटर्स आजरा पोर्नोली येथे गाडी बघायला भेटणार आहे. पोर्नोली कोल्हापूर येथे. सत्त्याण्णव पासष्ट त्र्याण्णव पंचावन्न एकाहत्तर नंबर आहे. व्हिडिओमध्येच नंबर दिलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये आपण कोणाचेही नंबर देत नाहीत, तर नक्की तुम्ही व्हिडिओमध्ये जो नंबर दिसत असेल त्या नंबर तुम्ही संपर्क करा. प्रत्येक समोर जी गाडी असणार आहे त्या गाडीच्या खाली नंबर दिलेला असेल त्या नंबर तुम्ही संपर्क करून गाडीची डिटेल्स घेऊ शकताय. नेक्स्ट गाडी आपल्याकडे असणार आहे जाधव मोटर्स यांच्याकडून आपल्याला Wagnar एल एक्स I गाडी आहे. गाडीचं मॉडेल आहे, गाडीचा ओनर सेकंड आहे. Company fitted C N G गाडीला आहे. मॉडेल तेरा बारा दोन हजार बाराचं आहे. गाडीचा इन्शुरन्स व्हॅलिड आहे, पी you see valid आहे. सी एन जी पासिंग गाडीचं आहे. पंधरा सहा दोन हजार सत्तावीसपर्यंत ओके आहे. टायर गाडीला चारही नवीन आहेत. सेकंड की अवेलेबल आहे. एकोणऐंशी हजार किलोमीटर गाडी फिरलेली आहे. पॉवर स्टेरिंग, पॉवर विंडो दोन आहेत. सेंट्रल लॉक सिस्टम आहे. दोन लाख पस्तीस हजार रुपये गाडीची प्राईस सांगितलेली आहे. निगोशिएबल करून भेटून जाणार आहे. नंबर आणि लोकेशन डिस्प्लेवरती दिलेलं आहे. जादा जाधव मोटर्स आजरा पोर्नोली कोल्हापूर येथे गाडी आपल्याला बघायला भेटणार आहे. सत्त्याण्णव पासष्ट त्र्याण्णव पंचावन्न एकाहत्तर नंबर आहे. शक्यतो यांना कस्टमर जे आहेत ते आजरा जवळपास, कोल्हापूर जवळपास लोकेशनचे असणार आहेत, तेच हवे आहे त्यांना. तर नक्की तुम्ही एक कॉल करून सरांच्याकडे डिटेल्स घेऊ शकताय.
नेक्स्ट गाडी आहे आपल्याला जाधव मोटर्स यांच्याकडूनच इकोस्पोर्ट गाडी आहे, वन पॉईंट फाईव्ह टिटॅनियम डिझेलवरती. मॉडेल तीन दहा दोन हजार चौदाच आहेत. पाचवा ओनर आहे. एअरबॅग गाडीला दोन आहेत. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. पी you see valid आहे. गाडी सील टू सील आहे. ओरिजिनल पेंटला. रनिंग झालेलं आहे एक लाख सत्तावीस हजार नऊशे किलोमीटर. चिल्ड ए सी गाडीला आहे. पॉवर स्टेअरिंग, पॉवर विंडो चार आहेत. टायर चारही नवीन आहेत. प्राईस सांगितलेले चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये, निगोशिएबल करून भेटून जाणार आहे. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही ठेवा आणि मित्रांना शेअर करा हा व्हिडिओ. तुम्हाला याच्यामध्ये डिस्काउंट भेटून जाणार आहे. तुम्ही कॉल करू शकताय पंच्याण्णव सत्त्याण्णव पासष्ट त्र्याण्णव पंचावन्न एकाहत्तर या नंबरवरती. यासोबतच तुम्हाला अजून कोणती गाडी हवी असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. कमेंटनुसार आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. डेली अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण देत असतो. तर नक्कीच व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो आणि बेल आयकॉन प्रेस करा. नेक्स्ट आपल्याला रॉयल एनफिल्ड गाडी आहे. जाधव मोटर्स यांच्याकडूनच आलेलं आहे. क्लासिक थ्री फिफ्टीमध्ये गाडी असणार आहे. मॉडेल एकोणीस तीन दोन हजार अठराचं आहे. सिंगल ओनरमध्ये. सेकंड की गाडीच्या अवेलेबल आहे. इन्शुरन्स गाडीचा फ्रेश आहे. पी you see fresh आहे. रनिंग चौतीस हजार किलोमीटर झाली. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. एक लाख साठ हजार रुपये गाडीची प्राईस सांगितलेली आहे. तुम्ही गाडी बघू शकता, नीट अँड क्लिअरमध्ये गाडी आहे. गाडी बघायला भेटणार आहे जाधव मोटर्स, आजरा, पोर्नोली येथे गाडी बघायला भेटणार आहे. नेक्स्ट आपल्याला गाडी आलेली रॉयल एनफिल्डच गाडी आहे. जाधव मोटर्स यांच्याकडून क्लासिक थ्री फिफ्टीमध्येच गाडी आहे. एकतीस सात दोन हजार वीसचं मॉडेल आहे. सिंगल ओनरमध्ये. सेकंड की अवेलेबल आहे. गाडीचा इन्शुरन्स व्हॅलिड आहे. पी you see valid आहे. गाडीचं किलोमीटर झाले चौदा हजार किलोमीटर. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये. एक लाख पासष्ट हजार रुपये गाडीची प्राईस सांगितलेली आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे सरांचा. जाधव मोटर्स, आजरा, पोर्नोली, कोल्हापूर येथे गाडी बघायला भेटणार आहे. त्याच नंबर तुम्ही संपर्क करून गाडीची डिटेल्स घेऊ शकताय. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अजून कोणती गाडी असेल तर प्लीज कमेंटमध्ये कळवा. कालचा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही ते क्लिक करून पाहू शकताय. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटून नका अशाच पद्धतीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.